आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. बोलता बोलता लग्न आठ दिवसांवर आलं. पाटीलवाडा एखाद्या राजमहालासारखा सजला होता. गेल्या आठ दिवसांपासून वाड्याच्या डेकोरेशनचं काम सुरू होतं. शिवाय तिन्ही मुलांच्या रूम सुद्धा नव्याने सजल्या होत्या. येणाऱ्या सुनांसाठी रूममध्ये बरेच चेंजेस केले गेले होते. सेपरेट वॉर्डरोब्स तयार झाले होते. माई आणि अक्कासाहेब दोघींनी मिळून तिन्ही सुनांसाठी दागिन्यांची भरभरून शॉपिंग केली. साड्यांची तर कुठे मोजमापच नव्हती. त्यांचं सगळं सामान त्या यायच्या आधीच प्रत्येकीच्या वॉर्डरोबमध्ये जाऊन पोहोचलं देखील होतं. जानकी, अगं जरा स्वतःच्या तब्येतीकडे पण लक्ष दे. किती धावपळ करतेस. नुकत्याच रूम मध्ये आलेल्या जानकीला अप्पा म्हणाले. अहो धावपळ कसली, हे करताना मला खूप उत्साही वाटते. अगं हो, पण कामाच्या गडबडीत आजकाल तू वेळेवर जेवण सुद्धा करत नाहीयेस. अहो आता लग्नाची धावपळ आहे म्हटल्यावर थोडंफार मागे पुढे होणारच. तुम्ही माझी काळजी करू नका. हे घ्या तुमच्या टॅबलेट्स. स्वतःकडे दुर्लक्ष करायचं आणि नवऱ्याची प्रत्येक गोष्ट अगदी वेळेवर करायची, हे तुम्हा बायकांना कसं जमतं देवच जाणे. त्यासाठी बाईचा जन्म घ्यावा लागतो. सुनांसाठी इतकं सगळं करतेस आणि स्वतःसाठी काहीच नाही. लग्न त्यांचंय, माझं नाही काही. हो, पण आता तू त्या तिघींची सासू होणार आहेस, मग तुझा दरारा तसा वाटायला हवा ना. दरारा दाखवण्यासारख्या नाहीच आहेत माझ्या सुना, खूप गोड आहेत. सुना आहेत ग गोड, पण आपली मुलं वांड आहेत त्याचं काय? ती पण होतील सरळ आपोआप, जसे तुम्ही झालात.
तुला काय म्हणायचंय? मी आधी वांड होतो. हो मग, तुम्ही सुद्धा आधी असेच होतात. लग्नानंतर मी सुधरवलंय तुम्हाला. चला, बडबड पुरे झाले आता, आधी टॅबलेट घ्या. माईंनी त्यांच्या हातावर टॅबलेट ठेवली. तसं त्यांनी सुस्कारा सोडला आणि ती टॅबलेट तोंडात टाकली आणि पाणी पिऊन ग्लास बाजूला ठेवला. माई गालातच हसून तिथून जाऊ लागल्या. तसं अप्पांनी त्यांचा हात पकडून त्यांना थांबवलं. काय झालं? काही हवंय का? तुला हवं ते कर, पण स्वतःच्या तब्येतीकडेही लक्ष दे. माणसं भरपूर आहेत घरात, नोकरही आहेत. स्वतःची जास्त दगदग करून घेऊ नकोस. <laughs> हो नक्कीच, असं म्हणत त्या बाहेर निघून गेल्या. यार शिवादा, कुर्त्याची फिटिंगच व्यवस्थित नाहीये. कालच सगळे कपडे रेडी होऊन घरी आले होते. तेच सूर्या आता ट्राय करून बघत होता. शिवादा, अरे तू जरा नजर वर करून माझ्याकडे बघ, म्हणजे तुला कळेल मी काय बोलतोय ते. सूर्या चिडला होता. तसं शिवाने वैतागत मोबाईल मधली नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं तर खरंच त्याच्या कुर्त्याची फिटिंग व्यवस्थित नव्हती. त्यात तो एकदम बुजगावण्यासारखा दिसत होता. त्याला बघून तर शिवा हसायलाच लागला. शिवादा, तू पहिला त्या फॅशन डिझायनरला फोन कर आणि आधी घरी बोलावून घे. मी आज त्याची चांगली चंपी करणार आहे. चिल यार सूर्या, थोडासा लूज आहे फक्त, अदरवाईज फिटिंग चांगली आहे. तो देईल तुला फिटिंग करून. ते तर त्याला द्यावंच लागेल. बाय the way, तू कधी तुझे कपडे ट्राय करणार आहेस? करतो आरामात सूर्या, एवढी काय घाई आहे? शिवादा, अरे आठ दिवसांवर लग्न आलंय, पाच दिवसांनंतर घरातले फंक्शन सुरू होतील. तू कधी तयारी करून ठेवणार आहेस? त्या पोरी बघ तिकडे एकदम जोमात तयारीला लागल्यात. सगळं कसं प्रॉपर मॅचिंग मॅचिंग सुरू आहे आणि इथे तर आपलं काहीच नाहीये. असं नको व्हायला की त्यांच्या समोर आपण फिके फिके वाटू.
सूर्या, पाटील आहोत आपण. विदाऊट शर्ट जरी मंडपात घुसलो ना तरी सगळे फक्त आपल्यालाच बघतील. तसा सूर्याने डोक्याला हात लावला. शिवादा, लग्नाच्या दिवशी जर तू बिना कपड्याचा मंडपात घुसलास ना तर सगळे तुझ्याकडे बघणारच, पण कौतुकाने नाही तर हा नवरदेव डोक्यावर पडलाय का अशा अर्थाने बघतील. सूर्या, तू बघ रे, त्या पोरींना म्हणावं नटायचंय तेवढं नटा, पण मार्केट तर आपणच घेऊन जाणार. शिवादा, तू काय वहिनीसोबत चॅटिंग करतोयस? अरे नाही रे, टेम्पल रन खेळतोय. तू ना नक्कीच लहानपणी डोक्यावर पडला होतास. अरे इथे परिस्थिती काय, तुझं चाललंय काय, पूर्ण घर लग्नाच्या तयारीत बिझी झालंय आणि तू खुशाल मोबाईल मध्ये गेम खेळत बसलायस. अरे शोभतंय का तुला? सूर्या, आता लग्नाचा आणि माझ्या गेम खेळण्याचा काय संबंध? माझं जेवढं काम आहे ते मी करतोय, फक्त कपडे घालून बघायचे बाकी आहेत, ते मी रात्री आरामात बघेन. सध्या एवढी लेवल पूर्ण करून घेतो. तुझं ना काहीच होऊ शकत नाही शिवादा, बस तू इथेच गेम खेळत. सूर्या वैतागून बाहेर निघून गेला. शिवा मात्र गेम खेळण्यात बिझी होता. पुढचे चार पाच दिवस पण असेच भराभर निघून गेले. पुण्याहून शिंदे फॅमिली कोल्हापूरला आली होती. सत्यजितने त्यांच्या राहण्याची सगळी सोय केली होती. आज पाटलांच्या घरी धावपळ सुरू होती, कारण आजपासून लग्नाचे विधी सुरू होणार होते. आज दैवत पूजनाचा कार्यक्रम होता. शीला, अगं ये शीला, अगं नैवेद्य तयार झाले की नाही अजून? झाले जी अक्कासाहेब. शीलाने डोक्यावरचा पदर सावरला. नैवेद्याचं ताट घेऊन ती बाहेर आली आणि मग अक्कासाहेब, माई आणि घरातली इतर मंडळी दैवत पूजनासाठी गेले.
बोलता बोलता लग्न तीन दिवसांवर आलं होतं. उद्यापासून सगळे फंक्शन सुरू होणार होते. दुर्वा पण कालच माहेरी गेली होती. आता ती सुद्धा लग्न करून पूर्ण रीतीनुसार या घरची लक्ष्मी म्हणून पाटील वाड्यात पाय ठेवणार होती. दुसऱ्या दिवशी आज मेहंदीचं फंक्शन होतं. तिन्ही कुटुंबीय रॉयल पॅलेसवर पोहोचले होते. ताई, मला ना खूप धगधग होतंय अगं. का ग राधा, काय झालं? अगं काय झालं म्हणून काय विचारतेस? खालची तयारी बघितलीस? किती मोठा सोहळा आहे हा. त्यात लग्नाला न्यूज रिपोर्टर्स पण येणार आहेत म्हणे. मला तर खूपच टेन्शन आलंय ग. राधाची अवस्था दुर्वा नीट समजू शकत होती, कारण कधी काळी ती सुद्धा या सगळ्यातून गेली होती. पण यावेळी तिला फार काही वाटत नव्हतं. पण ती लग्नासाठी खूप एक्सायटेड होती. वेडी राधा, अगं पाटील घराण्याची सून होणार आहेस तू आता, त्यामुळे या सगळ्याची सवय करून घे. सुरुवातीला थोडं दडपण येईल तुला, पण हळूहळू तुला या सगळ्याची सवय होईल. तू नको काळजी करूस. बरं ताई, मी काय म्हणते, हा लेहंगा मला नक्की छान दिसेल ना ग? राधा, अगं आपण दोघींनी मिळूनच शॉपिंग केली आहे आणि आतापर्यंत हा लेहंगा मी पन्नास वेळा पाहून झालाय आणि हा प्रश्न तू शंभर वेळा विचारून झालाय, ज्याचं उत्तर मी तुला आधीच दिलंय. त्यामुळे आता उगीच माझ्या डोक्याला त्रास देऊ नकोस. चुपचाप ते कपडे उचल आणि रेडी होऊन बाहेर ये. ब्युटिशियन झालेत आता. दुर्वाच्या बोलण्यावर राधा तोंड पाडत लेहेंगा घेऊन आत गेली. ती जाताच दुर्वा सुद्धा शेजारी असलेल्या तिच्या रूम मध्ये तयार व्हायला गेली. ती पण चेंज करायला जाणार तितक्यात दरवाजा नॉक झाला.
तिने दरवाजा उघडला तर दारात तारा उभी होती. तिघींच्या पण रूम शेजारीच होत्या. तारा, अगं तू? ताई, एक विचारायचं होतं, आत येऊ का? अगं विचारतेस काय, ये ना. तशी तारा आतमध्ये आली. बोल आता, काय झालं? ताई, ते मला विचारायचं होतं की इकडे कोणी कॉकटेल पार्टी वगैरे करत नाही का? I know की मी असं विचारतेय, पण मनात प्रश्न आला त्यामुळे राहावलं नाही मला. नाही, माझ्या माहितीनुसार तरी असं काही ठरलं नाहीये, पण तुझी इच्छा असेल तर तू तुझ्या मित्रमैत्रिणींसोबत पार्टी करू शकतेस. हा, फक्त ती पार्टी ते हॉलवर तुला करता येणार नाही. तुम्ही कुठेतरी बाहेर एन्जॉय करू शकता. ताई, पण इथे आवडेल असं पार्टी वगैरे केलेलं? अगं तारा, आता आपण जे करतो ते सगळ्यांनाच आवडेल असं नाही ना. तुला आवडत असेल तर तू बिनधास्त कर, पण हो, त्याचा कुठे गाजावाजा करू नकोस, कारण पाटील फॅमिली कोल्हापूरमध्ये एक रेप्युटेड फॅमिली आहे आणि तू आता त्याच घराण्याची सून होणार आहेस. सो तेवढं फक्त सांभाळून. तारा शिवाला सुद्धा हे विचारणारच होती, पण त्याआधी तिला सून म्हणून दुर्वाचं मत जाणून घ्यायचं होतं. Thank you so much ताई. ऍक्च्युली मला वाटलं की तुम्ही डायरेक्ट नकार द्याल, पण तुम्ही खूप छान आहात. खुश राहा आणि मनापासून लग्न एन्जॉय कर. दुर्वाने सुद्धा उत्तर दिलं. तारा निघून गेली. थोड्या वेळापूर्वी तिच्या चेहऱ्यावर जो नर्वसनेस होता तो आता बऱ्यापैकी कमी झाला होता. भाई, अरे प्लीज ऐक ना. भाई, एकदा तरी ऐक रे. शिवा आणि सूर्या दोघेही सत्याच्या मागे पुढे करत होते. अजिबात नाही, मी तुम्हाला परमिशन देणार नाही म्हणजे नाही. हा भाई, अरे दहा वाजेपर्यंत सगळं फंक्शन संपेल, त्यानंतर एकतरी बॅचलर पार्टी होऊन जाऊ देणार आहे. अरे मी ऑलमोस्ट सगळी तयारी करून ठेवली, तू फक्त हो म्हण.
शिवा, माईला हे सगळं कळलं ना तर तुमच्या आधी ती माझा कान धरेल. भाई, अरे कोणालाच कळणार नाही. आपण चुपचाप पार्टी करू. प्लीज यार, हो म्हण ना. शिवा, मी एकदा नाही म्हटलं ना, कुणीही बॅचलर पार्टी करणार नाहीये. हवं तर तुम्ही लग्नानंतर तुमच्या सगळ्या मित्रांना पार्टी द्या, मी काहीच बोलणार नाही. पण आज कोणीच पार्टीचे उद्योग करणार नाहीये.
सत्यजित एवढं बोलून बाहेर निघून गेला. तसं बिचारे शिवा आणि सूर्या एकमेकांकडे तोंड पाडून बघू लागले. थोड्या वेळानंतर ताराने शिवाला फोन केला.
हॅलो,
काय हो, काय झालं? आवाज असा काय येतोय तुमचा?
भाईने आमची बॅचलर्स पार्टी कॅन्सल केली.
का?
त्याचं असं म्हणणं आहे की तिन्ही लग्न सोबत होत आहेत, त्यामुळे कोल्हापूरचं सगळं लक्ष या लग्नाकडे लागलंय. त्यात काही पॉलिटिशियन्स, बिझनेसमॅन आणि मीडिया सुद्धा या लग्नावर लक्ष ठेवून असणार आहे. त्यामुळे उगीचच कोणासमोर काही तमाशा व्हायला नको, म्हणून तो म्हणालाय की एकदा लग्न होऊ द्या, नंतर काय करायचं ते करा.
तशी तारा विचारात पडली. आता आपण काय करायचं हा प्रश्न तिच्या समोर होता.
काय ग, तू का शांत झालीस?
आ? काय नाही, बरोबर बोलतायत ते.
हम्म, बरं, तू तयारीला सुरुवात नाही केलीस अजून?
नाही, आता करणारच आहे. चला ठेवते phone.
Okay, I am so excited to see you.
हम्म, चला बाय. असं म्हणत तिने फोन ठेवून दिला आणि तिचं आवरायला सुरुवात केली. मनोमन तिने सुद्धा पार्टी कॅन्सल करायचं ठरवलं. उगीच आपल्यामुळे काही इश्यू व्हायला नको असं तिला वाटलं.
हॅलो,
सत्यजित म्हणाला.
हम्म,
समोरून फक्त एक हुंकार आला.
तुम्ही येणार आहात ना?
त्याने मृत्युंजयला फोन लावला होता. पर्सनली त्याला भेटून त्याने लग्नाचं आमंत्रणही दिलं होतं. तरीही आज पुन्हा एकदा आठवण करून देण्यासाठी त्याने मृत्युंजयला फोन लावला होता.
माझी तिथे काही गरज आहे असं मला वाटत नाही. गरज म्हणून नाही, तर फॅमिली मेंबर म्हणून तुम्ही मला इथे हवे आहात. बघतो, जमलं तर डायरेक्ट लग्नाच्याच दिवशी येईन मी. जमलं तर नाही, तुम्हाला यावंच लागेल, नाहीतर मी स्वतः तिकडे तुम्हाला न्यायला येईन.
तो किती हट्टी आहे हे एव्हाना त्याला सुद्धा कळून चुकलं होतं.
ठीक आहे, उद्या हळदीला येईन. आज मात्र काही जमायचं नाही. ठीक आहे, मी उद्या गाडी पाठवतो.
एवढं म्हणत सत्यजितने फोन ठेवला.
हं, बापासारखाच आगाऊ हाय. एकदा एखाद्या गोष्टीच्या मागे लागला की ती पुरी झाल्याशिवाय सोडतच नाही.
मृत्युंजय कट झालेल्या फोनकडे बघत म्हणाला. हळूहळू मृत्युंजय पण आता स्वतःला सावरू लागला होता. आश्रमातल्या लहान मुलांमध्ये त्याचा दिवस कधी निघून जायचा त्याला देखील कळायचं नाही. त्यांचं करण्यात त्याला एक प्रकारे आनंद मिळायचा. त्यामुळे तो आता बऱ्यापैकी स्वतःच्या दुःखातून सावरत होता. पण अजूनही पाटील फॅमिली सोबत तो अंतर राखूनच होता. मधल्या काळात दोन तीन वेळा सत्यजित त्याला आश्रमात भेटायला गेला, पण तो तेवढ्यात तेवढं बोलायचा. आश्रमातलं काम मात्र तो अगदी चोख करत होता.